हा पुढच्या पिढीपर्यंत गेला पाहिजे, त्यांना समजला पाहिजे.
भव्य दिव्य तयारी या ठिकाणी चालू आहे. मातृतीर्थ सिंदखेडराजा.
कसा होता थोडक्यात प्रवास, एक 2 मिनिटात मी सांगते आणि मग तुमच्या समोर शंभू गाथेचं सादरीकरण होईल.
मोठे पाटील धरा. सगळं दाखी चला असं बरोबर. आता इकडं दाखवा, तिकडं दाखवा.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जन्मले. 2 वर्षाचे होत आहेत तो त्यांच्या डोक्यावरून मायेचं छत्र हरवलं.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आपण या ठिकाणी बघू शकता, उद्या खरं म्हणजे जी उत्सुकता आपल्याला दरवर्षी असते, एकच वारी आणि 12 जानेवारी अर्थात माँसाहेब जिजाऊ यांचा जन्म उत्सव मोठ्या दरवर्षी थाटात आणि उत्साहात साजरा होत असतो.
आईने शेवटचा श्वास घेतला. दुधाऊ म्हणून धाराऊ यांनी त्यांना स्वतःचं दूध पाजलं. 6 वर्षाचे बाल शिवबा मिर्झा राजेच्या गोठ्यात गेले आणि तिथे ओलीस म्हणून त्यांना ठेवण्यात आलं. ओलीस म्हणजे काय, तर त्यांना एक सरळ सरळ आपण आजच्या भाषेत म्हणू शकतो की त्यांना गहाण ठेवण्यात आलं त्यांच्याकडे, कारण पुरंदराच्या तहामध्ये ठरलेलं होतं की जोपर्यंत 23 किल्ले आणि 4 लक्ष वाहनांचा कुलूप मिर्झा राजापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत शंभूराजे मिर्झा राजाच्या छावणीत ओलीस म्हणून राहतील.
उद्याची आज आपण बघू शकता किती एक तयारी झालेली आहे आणि आज 11 जानेवारी रोजी दरवर्षीप्रमाणे मशाल रॅलीचं आयोजन करण्यात येत असते. त्याप्रमाणे मशाल रॅली
9 वर्षाचे बालशिवबा वडिलांसोबत आग्र्याला गेले.
ही मशाल रॅलीला सुरुवात झालेली आहे आणि जिजाऊ गाथा महोत्सव या ठिकाणी एक महोत्सव चालू आहे.
आग्र्याहून सुटकेचा प्रवास आपल्या सर्वांना माहिती आहे, पण आग्र्यावरून सुटका झाल्यानंतर औरंगजेबाने एक हुकूम काढलेला असतो की 9 वर्षाचा पोरगा त्याच्या वडिलांसोबत दिसलं की तिथंच ठार मारायचं.
आज 11 जानेवारी रोजी विविध असे कार्यक्रमाचं आयोजन केलेलं असतंय.
अशा बालशिवबांना सोबत घेऊन राजगडावर पोहोचणं जरा अवघड होतं, म्हणून 9 वर्षाच्या बालशिवबांना मथुरेमध्ये एकट्याला तिथं ठेवलं आणि शिवाजी महाराज रायगडावर पोहोचले.
आपण बघू शकता खूप असे भरपूर दूर दूरून भाविक भक्त, जिजाऊ भक्त या ठिकाणी दाखल होत आहेत.
इतक्यातच थांबलं नाही तर औरंगजेबाला खात्री पटावी महाराजांचा मृत्यू झाला.
उद्याचा हा जन्मोत्सव सोहळा.
कोणाचा? शंभू बाळाचा मृत्यू झाला अशी सगळीकडे अफवा पसरवली आणि औरंगजेबाला खात्री पटावी म्हणून 9 वर्षाच्या बालशिवबाचं श्राद्ध केलं गडावर.
उद्याची अशी जोरदार तयारी चालू आहे. या ठिकाणी आपण बघू शकता
त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला.
काही काम देखील या ठिकाणी उद्यासाठी चालू आहे.
त्यानंतर खरा संघर्ष छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यात सुरू होतो, तो एक सावत्रपणाचा आणि नंतर पुढचा जो इतिहास.
फुलाची रंगरंगोटी ठिकाणी आपण बघू शकता, लाइटिंग
इकडे हे दाखवा ना, हे झाडं गिडं हे सगळं इकडून या ना, चला ना. चला इकडे सगळे दाखवा. चला, जिजाऊ जन्मस्थान आहे, मुंबई आता
या ठिकाणी आपण बघू शकता कशा प्रकारे सजावट केलेली आहे, कशा प्रकारे लाइटिंग, हार.
चला, इकडे दाखवा, हे दाखवा हे.
या ठिकाणी आपण आतमध्ये जात आहोत. मोठ्या उत्साहात हा दरवर्षी.
इकडे कशा प्रकारे उद्याची फुलाची माळ असेल, हार असेल, कशा प्रकारे तयारी चालू आहे. या ठिकाणी आपण एक खूप मोठी अशी या ठिकाणी एक रांगोळी काढलेली आहे. आपण आता जिजाऊ मा जिजाऊ राजमाता मा जिजाऊ यांच्या जन्मस्थळाच्या गाभाऱ्यात जात आहोत. मध्ये प्रवेश करत आहोत. जय.
द्या तुमचा फोन द्या इकडे. चला बस बस बस, ओके ओके. एक मिनिट इकडे बघा.
एक मिनिट.
ओ ताई ताई, एक मिनिट, थोडं एक मिनिट. बरं त्यांचा काढू द्या, त्यांचा काढू द्या.
त्यांचा एक फोटो काढायचा 2 मिनिटं.
थांबा, व्हिडिओ घेत काढतो. थांबा थांबा, व्हिडिओ. हा व्हिडिओ
घ्या लवकर.
हा व्हिडिओ घ्या, देऊ घ्या ना ताई, का.
अरे खिशात कसं ना.
दिवा इकडे पार्सल करायचा.
चला बोला, घोषणा द्या, चला. जय भवानी. तुमचं आमचं नातं काय? जय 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 भवानी. चला चला चला. फोटो घेतला का तुम्ही आपला का नाही?
जय शिवराय.
बोला बोला.
जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय शिवराय.
चला, ओके, धन्यवाद. चॅनलला काय भेटेल तुम्हाला?
बरं बरं.
वारकरी शक्ती, वारकरी शक्ती. या असा लोगो येईल तुम्हाला, या असा लोगो.
हो का?
हो हो. चला चला, हा लगेच.
थांबा, मी व्हिडिओ बनवतो.
व्हिडिओ बी बनवा, चला.
अरे अरे काय? आवाज आवाज वाढा. जय शिवराय, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. इकडे बघा, इकडे इकडे इकडे. हा, जय. चला, ओके. चला चला. या ठिकाणी आपण बघू शकता भव्य दिव्य तयारी अशी चालू आहे सकाळची. चला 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 चला.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की.
या ठिकाणी भव्य दिव्य असा पोवाड्यात
छत्रपती श्री शिवाजी महाराज की. धर्मवीर धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद सर्जा छत्रपती श्री संभाजी महाराज की.
Live घेऊन येऊ का मी त्याला? त्याला लाईव्ह घेऊन येऊ का तिथं क्लोजअप मध्ये घेऊन येऊ?
छत्रपती श्री संभाजी महाराज की. छत्रपती श्री संभाजी महाराज की. नमो पार्वती पतये. हर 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 हर. भारत माता की. भारत माता की. भारत माता की. वंदे वंदे वंदे. धन्यवाद.
प्रोग्राम झाला का? होय, प्रोग्राम झाला? झाला प्रोग्राम?
Hello, hello, mic check, hello. Hello, hello, hello.
ओय.
हार्मोनियम चालू आहे, हार्मोनियम.
हा, करतो मी, करतो मी सर. तुम्ही तुमचं चेक करून घ्या. इकडे चालू आहे का करतो.
Hello check, hello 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 check, hello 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 check, hello hello.
अरे बोला म्हणा यांना.
हे बघा, लगेचच या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. या चेअर जे आहे जाग्यावर ठेवा, त्या चेअर इकडून तिकडे घेऊन जाऊ नका कृपया. हॅलो.
लाईव्ह चालू आहे.
लाईव्ह बी चालली आता. एका जणाकडे मोठे पाटलाकडे लाईव्हला देतो मी, शूट घेतो आता. हे पण लाईव्ह चालली ना यूट्यूब.
हिंदवी स्वराज्य जननी राष्ट्रमाता वीरमाता आई जिजाऊ साहेब.
नाही नाही, ते काय करायचं. गाडी घे रे.
त्यांनी अगोदर जेवण घ्या आणि लगेच वर निघायचं आहे आपल्याला.